भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सर्वोच्च न्यायालय आजपासून आपल्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त विशेष लोक अदालत सप्ताहाचं आयोजन करत आहे. आकाशवाणीशी बोलताना न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन म्हणाले की न्यायालयासमोर प्रलंबित प्रकरणं निकाली काढणं हा या उपक्रमाचा उद्देश आहे. लोक अदालत किंवा जन अदालतीचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी जनतेला केलं. भाजपशासित राज्यांच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दिल्लीत झालेल्या दोन दिवसीय परिषदेचा काल समारोप झाला. केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकत्रितपणे लोककल्याणासाठी जोमानं प्रयत्न करतील तेव्हा विकसित राष्ट्राचं ध्येय आपण निश्चितपणे गाठू, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. हजरत बाबा सय्यद मोहम्मद ताजुद्दीन रहमतुल्ला यांचा एकशे दोनावा वार्षिक उर्स आजपासून अर्थात एकोणतीस जुलै ते दहा ऑगस्ट या कालावधीत उत्साहात साजरा केला जाणार आहे. वार्षिक उर्सनिमित्त हजरत बाबा ताजुद्दीन ट्रस्टतर्फे विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार असून वार्षिक उर्समध्ये देश-विदेशातील लाखो भाविक नागपूरच्या ताजबाग इथं पोहोचणार आहे. हे पाहता ट्रस्टतर्फे सुमारे पंधरा लाख लोकांसाठी लंगर भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये अनेक धार्मिक संस्था आणि दर्ग्यांकडून लंगरचं वाटपही केलं जाणार आहे. पुरुष क्रिकेटमध्ये काल पल्लेकेले इथं झालेल्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात भारतानं श्रीलंकेचा डकवर्थ लुईस नियमाच्या आधारे सात गडी राखून पराभव केला. तीन सामन्यांच्या मालिकेतला तिसरा सामना उद्या खेळला जाणार आहे. महिला आशिया चषक टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत भारताला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. काल श्रीलंकेत दांबुला इथं झालेल्या अंतिम सामन्यात यजमान श्रीलंकेच्या संघानं भारताचा आठ खेळाडू राखून पराभव केला. मागील दहा दिवसापासून सतत पडत असलेल्या पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील इरई धरणाचे सातही दरवाजे शून्य पूर्णांक पाच मीटरनं उघडण्यात आले असल्यानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदी नाले ओसंडून वाहत असल्यामुळे बल्लारपूर, विसापूर, माना, चारवट, देवडा, थेरगाव, पोंभुर्णा, वेळवा, चिंचोली, अंतरगाव, ब्रह्मपुरी, बोरगाव, ब्रह्मपुरी, वडसा आणि ब्रह्मपुरी, कान्हळगाव या मार्गांवरून वाहतूक बंद पडल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. आज पहाटेपासून नागपुरात देखील पावसाची संततधार आहे. कालही दिवसभर पाऊस झाल्यानं वातावरणात गारवा निर्माण झालाय. आगामी काही तासात विदर्भातील नागपूर, अमरावती आणि वर्धा जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.